मतदार पदवीधर मतदार नोंदणीचा शुभारंभ झाले, म्हणजे निवडणूक आयोगाने नोंदवायला सांगितलेला आहे. त्या अनुषंगाने लोकशाही मजबूत व्हावी या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या सूचनेनुसार तालुक्यामध्ये माळेगाव पंचक्रोशीमध्ये जास्तीत जास्त मतदार पदवीधर मतदार नोंदवणीसाठी या ठिकाणी कॅम्प गेल्या पंचवार्षिकप्रमाणे या ठिकाणी चालू केलेला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ होत असताना तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष राजवर्धन शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा स्वागत सत्कार माजी सभापती संजय भोसले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष धनवान वदक यांचा स्वागत सत्कार अमित विजयराव तावरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
पुढे या, पुढे या, पुढे या.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक राजेंद्र बुरुंगले यांचा स्वागत सत्कार वैभव भोसले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच माळेगावचे राजे, माळेगाव कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक शिवराज राजे जाधवराव यांचा स्वागत सत्कार अविनाश तावरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बनसोडे सर यांचा स्वागत सत्कार हर्षल भोसले हर्षलनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हर्षल पवार. प्रवीण वाघमोडे यांचा स्वागत सत्कार वैभव भोसले यांनी करावा. सर्व उपस्थित गावातले ज्येष्ठ मार्गदर्शक नाना तावरे, गणपत भाऊ, गामजी दादा यांचं या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उपस्थितांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, 2022 1 नोव्हेंबर याच्या अगोदर जे ग्रॅज्युएट झालेले आहेत त्यांचे सर्वांची या ठिकाणी नोंदणी केली जाईल, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आवी बापू या ना. आवी बापूंचा सत्कार मुरली खरात करतील. आवी बापू यांचा सत्कार माजी सभापती. या बापू. मला या ठिकाणी तालुका अध्यक्षांना एक नम्र निवेदन करायचं आहे. गेल्या पंचवार्षिकला आम्ही याच ठिकाणी बूथ लावला होता. Malegaon engineering college, Malegaon ITI, इतर शैक्षणिक संस्था आणि आसपासच्या पंचक्रोशीतील लोकांचे जवळजवळ 2500 मतदारांची आम्ही या ठिकाणी नोंदणी केली आणि त्यांचं मतदानही करून घेतलं. त्याच पद्धतीनं यावर्षी हा आम्ही उपक्रम आपल्या मार्गदर्शनाखाली राबवू. यामध्ये आपण कोणतीही शंका मनात बाळगू नये. यानंतर मी तालुक्याचे अध्यक्ष माननीय राजवर्धन शिंदे यांना मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करतो.
आज आपण या ठिकाणी रविराज तावरे यांच्या नेतृत्वाखाली इथं पदवीधर मतदार, पुणे विभाग पदवीधर मतदार नोंदणीचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अविनाशजी गोपने, जाधवराव, आपले हे नवनियुक्त संचालक म्हणजे काय सभापती गोपने, ज्येष्ठ तरुण, मागच्या पंचवार्षिकला रविराजनी मोठा चांगला कार्यक्रम इथे केला. 2200 2250 जवळजवळ मतदार नोंदणी केलेली होती आणि सर्व तरुणांना एकत्रित करून त्यांना मतदार नोंदणी करून लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना उद्युक्त केलं होतं. आणि आता ही निवडणूक पुन्हा होऊ घातलेली आहे. आणि आता जे काही पूर्वी मतदार होते ते मतदार आता परत नोंदणी करायची, म्हणजे आता ह्यांना तुम्हाला सगळ्यांना परत बोलवून घेऊन त्यांची परत नोंदणी करावी लागेल आणि नवीन झालेले म्हणजे 2022 पूर्वीचे सर्व पदवीधर. खरं म्हणजे माननीय अजितदादा पवार, आपले सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे आपल्या तालुक्यासाठी, आपल्या तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी, महिलांसाठी, सहकारी संस्था यासाठी अहोरात्र कष्ट करतायत आणि कष्ट करत असताना त्याचा फायदा हा सर्वसामान्य माणसाला आपल्याला होतोय, तो आपण घेतोय आणि ते आपण पाहतोय सुद्धा. हे करत असताना आता त्यांच्याच आव्हानाला साथ देऊन त्यांनी आवाहन केले की पदवीधर मतदारसंघ सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जशी ग्रामपंचायत, कारखाना किंवा जिल्हा परिषद जसे महत्वाचे, तसा हा मतदारसंघ खूप महत्त्वाचा आहे. कारण तरुणांचे, पदवीधरांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी या पदाचा उपयोग, या आमदाराचा उपयोग नक्की होतो. आणि वेगवेगळे तरुणांचे जे प्रश्न असतात, नोकरीचे असतात, वेगवेगळे बरेचसे काही प्रश्न असतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी हा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तरुण जे ज्यावेळेस नुकतेच कामाला सुरुवात करतात, त्याच्या आयुष्याला सुरुवात करतात, त्यावेळेस बरेचसे प्रश्न त्यांच्या पुढे असतात, ते मांडण्यासाठी या प्रक्रियेमध्ये भाग घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून हे अभियान आपण पूर्ण तालुक्यात प्रत्येक गावात राबवत आहोत. काल आम्ही कर्जे पुलावर सुरुवात केली, आज इथंही रविराजनी आज चांगला कार्यक्रम घेतला आहे. माझे असे रविराज इच्छा आहे की आपण 2200 मतदान केलं होतं त्यापेक्षा जास्त नोंदणी यावेळेस व्हावी आणि त्यासाठी आपण 3000 प्लस सगळ्यांनी मिळून त्यामध्ये शिवराजजी असतील, अविनाशजी असतील, सर्व पदाधिकारी असतील, त्यांनी सहभाग घ्यावा.
3000 प्लस करूया. सगळे सगळे करू.
आपल्या परिसरातील, आपल्या गावातील किंवा आम्ही आमच्या कॉलेजवर आणि हायस्कूलच्या जुन्या सगळ्या याद्या काढून, जसं तुम्ही ही यादी तुमच्याकडे फोन नंबरसह यादी आहे, तशी आम्ही आमच्या परिसरामध्ये जे काही पदवीधारक आहेत त्यांना संपर्क करून त्यांच्याही नोंदी करून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मोठ्या प्रमाणात तिथेही प्रतिसाद मिळायला लागलेला आहे. आणि मला वाटते जर लांब जर एखादा असेल पदवीधर तर तो व्हॉट्सअपवर त्यांनी हे पाठवलं, कागदपत्र पाठवली तर ती तुम्ही डाउनलोड करून त्याच्या प्रिंट काढून तुम्ही त्याच्यावर हे करू शकता.
व्हॉट्सअपवर आम्ही कागदपत्र
आणि ते केलं तर आणखीन फास्ट होईल, कारण त्याला तेवढं येणं आणि हे जमणार नाही. तर ते केलं तर ते शक्य आहे, तर ते तसं करावं आणि जास्तीत जास्त नोंदणी आपल्या या तालुक्यामधनं, आपल्या माळेगावमधनं व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तरुणांनी ह्या लोकशाहीच्या ह्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा आणि एक चांगला आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या ह्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या ह्याला प्रतिसाद द्यावा. आज आम्ही आता मोरगावमध्ये उद्या घेतोय, संध्याकाळी सुप्याला किंवा उद्या सकाळी त्या त्या वेळेनुसार सिरसुपळ वगैरे, निरावागज, हा 6 गटात 6 ठिकाणी सांगवी असेल, मोठी मोठी गावं ही सगळी कव्हर करून त्या तरुणांना, पदाधिकाऱ्यांना सांगून आपण जास्तीत जास्त मतदार नोंदणी कशी होईल त्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत.
6 गटात 6 ठिकाणी, झेडपीच्या 6 गटात 6 ठिकाणी.
त्याचा उपयोग भविष्यामध्ये खूप चांगला होणार आहे. पुन्हा एकदा आज आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि सुरुवात केली त्याबद्दल रविराज व त्याचे सर्व मित्रमंडळी, सर्व इथले पदाधिकारी यांचं हार्दिक असं आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि हा मोठा नोंदणीचा कार्यक्रम करावा आणि त्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा. अजितदादांच्या वतीनं तुम्हाला हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय
या ठिकाणी नवीन पदवी धारक मतदारांचे अर्ज मान्यवरांचे सुपूर्द करून या अभियानाचा शुभारंभ करण्यात येत आहे. त्यांनी या डायरेक्ट शिवराज
तुम्ही ठेवा हे.
एकाने सभापतींकडे द्या, एकाने शिवराजकडे द्या, एकाने ह्या सभापतींकडे द्या. आपण खाली थांबू, असं खाली या.
तालुका अलीकडे.
या ना तू इथं, सूरज ये ना, या सभापतींकडे जाते ना. त्या साईडने फोटो काढ. धनु काकांकडे एक जण द्या.
पुणे विभाग पदवीधर मतदार संघाकरिता या ठिकाणी मतदार नोंदणी सुरू झालेली आहे. आज माळेगाव बुद्रुक येथील रविराज तावरे राखे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते रविराज तावरे लाखे यांच्या माध्यमातून ही नोंदणी आज सुरू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बारामती राष्ट्रवादी काँग्रेसचे बारामती तालुका अध्यक्ष राजवर्धन सिंग शिंदे यांच्या उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी पुणे विभाग पदवीधर निवडणूक 2026 याकरिता मतदार नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. हा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस बारामती तालुका अध्यक्ष राजवर्धन सिंग शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे. ही जी मतदार नोंदणी आपण करता आहात, त्यामध्ये नोंदणीसाठी कागदपत्र काय काय आवश्यक आहे त्याची माहिती द्या थोडक्यात.
संबंधित मतदार हा 1 नोव्हेंबर 2022च्या आधी पदवीधर झालेला किंवा डिप्लोमा झालेला असावा. त्या मतदाराचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, त्याचबरोबर डिग्री सर्टिफिकेट किंवा फायनल इयरचे मार्कशीट या गोष्टी आवश्यक आहेत आणि एक रंगीत फोटो. या ठिकाणी आपण तो सगळं मार्गदर्शन करतोय, त्या पद्धतीने फॉर्म भरून घेतोय. गेल्या पंचवार्षिकला आपण या ठिकाणी 2500 मतदारांची नोंदणी केली होती. या पंचवार्षिकला आपली 5000, कमीत कमी 5000 मतदार नोंदवण्याचं उद्दिष्ट आहे. आणि राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार ही मतदार नोंदणी लोकांना आवाहन करून करण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे.
जे बाहेरगावी राहत आहेत अशा मतदारांसाठी काय?
जे बाहेरगावी राहत आहेत त्यांची आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स घेतोय, त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून फॉर्म पाठवतोय. जे फॉर्म भरून सही करून आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवतात त्याचेही आपण या ठिकाणी प्रिंट करून काढून त्याचीही सबमिट आपण करून त्या ठिकाणी मतदारांना, लोकांना जेवढ्या जास्तीत जास्त सोयीने किंवा त्रास न होता या अभियानाचा लाभ देता येईल याचा आपण प्रयत्न करतोय. आणि सर्व मला पदवीधरांना माझं नम्र आवाहन आहे, या आव्हानाचा आपण लाभ घेऊन भारत राष्ट्राची लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं योगदान द्यावं.
या ठिकाणी पुणे विभाग मतदार पदवीधर निवडणूक 2026 करिता मतदार नोंदणी अभियान सुरू करण्यात आलेले. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनात हे अभियान या ठिकाणी राबवलं जात आहे. या ठिकाणी मागील पंचवार्षिककरिता 2500 नवमतदारांची नोंद करण्यात आलेली होती. यावर्षी या निवडणुकीकरता 2025-26 करिता 5000 मतदार नोंदणीचं टार्गेट या ठिकाणी ठेवण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते रविराज तावरे लाखे यांनी दिलेली आहे.